समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आगामी काळामध्ये नीळकंठ फिल्म्स प्रोडक्शन मार्फत हेळंक या चित्रपटाची निर्मिती करण्यात येणार आहे. या चित्रपटाचे बहुतांशी चित्रीकरण दुष्काळी खटाव तालुक्यात होणार आहे. त्यामुळे या भागातील नवोदित गुणी कलाकारांना चांगली संधी मिळेल असं मत चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक नाना चक्के यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान यावेळी 59व्या महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सवात भ्रमणध्वनी या चित्रपटास पुरस्कार मिळाल्याची माहितीही त्यांनी दिली. यावेळी निर्माते मनोज गायकवाड, कार्यकारी निर्माते मनोज खामकर, पंढरीनाथ वसव, रोहित सपकाळ, दत्तात्रय फाळके आदी उपस्थित होते. श्री चक्के यांनी सांगितले की अभिनेत्री कैलासवासी रंजना देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा उत्कृष्ट अभिनयासाठी प्रथम पदार्पण अभिनेत्री हा पुरस्कार भ्रमणध्वनी चित्रपटातील स्मृती उबाळे यांना मिळाला असून त्याचं वितरण मुंबई येथे करण्यात आले. या चित्रपटाची निर्मिती किंग्स क्रिएशन तर्फे आणि दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी MS Tripathi यांनी पार पाडली. चित्रपटात शुभम शिंदे, सुरेखा कुडची, अनिल नगरकर, शरद जाधव, गजानन गडकरी, अमृता पाटील, सचिन वारके, शुभम कालिलकर, गणेश काळभोर, सूरज रोकडे, समीक्षा शिंदे, सरस्वती आर्षेद, सुनंदा शिंदे यांनी कलाकार म्हणून काम केलंय. निर्मिती प्रमुख म्हणून श्री चक्के, श्री खामकर, नितीन सूर्यवंशी, श्री फाळके, जयेश साळुंके यांनी काम पाहिले. तर चित्रपटाचं छायाचित्रण अजय मिरजकर यांनी केलंय. दरम्यान विज्ञानाचा गैरवापर दैनंदिन जीवनात झाल्यास काय होते ते या चित्रपटाच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. चित्रपटाचं संपूर्ण चित्रीकरण तडवळे आणि अन्य ठिकाणी करण्यात येणार असून चित्रपटामध्ये बहुतांशी स्थानिक कलाकारांना संधी देण्यात आली आहे. चित्रपट निर्मितीमध्ये स्थानिक ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचंही त्यांनी सांगितलंय. आगामी काळात निळकंठ फिल्म्स प्रोडक्शन निर्मित नितीन गायकवाड कृत हेळक या चित्रपटाचा शुभारंभही चित्रपट महामंडळाचे सातारा शाखा प्रमुख महेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. या चित्रपटासाठी मयूर राऊत यांनी संगीत दिलंय. हेळक चित्रपटाचं देखील ग्रामीण भागात चित्रीकरण करण्यात येणार असून त्यामध्येही स्थानिक कलाकारांना संधी देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
बोला.
नमस्कार. किंग्स क्रिएशन निर्मित भ्रमणध्वनी या चित्रपटाची निर्मिती आम्ही केलेली आहे. या चित्रपटाला 59वा महाराष्ट्र राज्य पुरस्कार श्रुती उबाळे ही उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेत्री म्हणून मिळाला. या चित्रपटाचे चित्रीकरण संपूर्ण तडवळे या गावी, तालुका खटाव आणि जिल्हा सातारा या ठिकाणी झाले. या चित्रीकरणादरम्यान तेथील स्थानिक लोकांनी भरपूर सहकार्य केले. त्याचप्रमाणे या चित्रपटातून सामाजिक आणि शैक्षणिक संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या चित्रपटात आपल्या भागातील स्थानिक कलाकारांना आपले कलागुण दर्शित करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करतो.
यानंतर नितीन शंकरराव गायकवाड निर्मित निळकंठ प्रोडक्शन तर्फे हेळकं या चित्रपटाची आम्ही निर्मिती करणार आहोत आणि याचेही चित्रीकरण वडूज आणि वडूज परिसरातच करणार आहे. आणि या चित्रपटात जास्तीत जास्त स्थानिक कलाकारांना वाव देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.